Sunrise Public School and Junior College Shelve येथे महिला दिन उत्साहात साजरा. आठ मार्च रोजी शेळवे येथील Sunrise Public School and Junior College येथे आंतरराष्ट्रीय महिला दिन अतिशय उत्साहामध्ये आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. प्रथमतः कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ नंदा दशरथ पवार, तर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या स्वरूपा गजानन साळुंके व पूजा ज्ञानेश्वर पोरे आणि इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्री स्कूल ते नववीपर्यंतच्या विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या कर्तृत्ववान महिला सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, रमाबाई आंबेडकर, आनंदीबाई जोशी, झाशीची राणी लक्ष्मीबाई, फातिमा शेख, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, क्रिकेटर मिताली राज, कल्पना चावला, आधुनिक भारतीय महिला अशा अनेक वेशभूषा परिधान केल्या होत्या. त्याचं अनोखं प्रदर्शन करण्यात आलं होतं. तसेच काही विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी पारंपरिक व अतिशय आकर्षक अशा वेशभूषा परिधान केल्या होत्या.
नमस्कार, माझे नाव आदिती गणेश गायकवाड. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव सनराईज पब्लिक स्कूल शेळवे. मी आज जिजाऊ यांची वेशभूषा केलेली आहे. जिजाऊ ह्या एक शिवाजी महाराजांच्या आई होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांवर अतिउत्तम संस्कार केले होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव जोया सत्तार शेख. मी रजिया सुलतान याची वेशभूषा केली आहे. रजिया सुलतान ही महिला योद्धा होती.
नमस्कार, मी संचिता बाबासाहेब पवार. सर्वात आधी तर मी सगळ्या महिला शिक्षकांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या देशाच्या महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, आज मी यांची वेशभूषा केली आहे. धन्यवाद.
त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाधान तुकाराम गाजरे सर यांनी केले, तर नियोजन संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष अजित लोकरे सर यांनी केले. त्यानंतर उपस्थित माता भगिनींनी प्रशालेची गुणवत्ता व विविधांगी उपक्रमाच्या बाबतीत अतिशय छान मनोगत व्यक्त केले.
सांगते मी ते मोडू नको. दुनिया सारी जरी बदलली, माया माझी तू तोडू नको. मुलगी झाल्याने रडू नको.
ह्या सनराईज पब्लिक स्कूलनं, म्हणजे माझा पण मुलगा इथं अं, दहावीला आहे, त्यामुळं अं, तिसरीपासून आहे तो, पण एवढं दिलं.
माझं शिक्षण दहावी झालंय. म्हणजे टीचर पण एवढ्या चांगल्या तिला शिकवते, पण एखादा इंग्रजी शब्द येत असं मला येत नाही. ती मला म्हणते की मम्मी, तुम्ही शाळा शिकली का नाही म्हणते. मी तिच्यासाठी खास आता जुना मोबाईल घेतला, कारण मला ती इंग्रजी सांगा येत नाही की तिला ती कसं ती एवढं इंग्रजी सांगते मला का ती मला कळत पण नाही. गणित तर ती एवढं एवढं बोलते इंग्रजी की तिच्यासाठी मला आता मोबाईलवर यूट्यूबवर सर्च करावं लागतं आणि ते एखादं उत्तर शोधायला लागतं. अगोदर ती अगोदर झेडपीमध्ये होती आणि ह्या शाळेला सुट्टी असते ती झेडपीच्या शाळेत जाते. तिथल्या टीचर पण म्हणते ती की छान शिक्षण आणि चांगली शिकवते. आता पुढच्या वेळेस पण मुलाला आम्ही इथंच घ्यायचा निर्णय घेतलाय आता.
उपस्थित पालकांच्या मधून काही माता भगिनींनी उत्स्फूर्त मनोगत व्यक्त करत प्रशालेबद्दल गौरव उद्गार काढले. कार्यक्रम प्रसंगी प्रशालेतील विद्यार्थिनींनी ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्या व अध्यक्षांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रशालेत महिला दिनाच्या निमित्ताने महिलांसाठी विविध स्पर्धात्मक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धात्मक खेळांमध्ये सर्व माता भगिनींनी हिरारीने भाग घेतला होता व पारितोषिक मिळवली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ दीपाली कुंभार, सौ मनीषा गोरे तसेच सर्व महिला शिक्षिका व प्रशालेचे उपक्रमशील शिक्षक मोहन गायकवाड सर, रामचंद्र मोकळे सर इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार संस्थेचे संस्थापक सचिव व युवा ग्रामीण साहित्यिक अंकुश गाजरे सर यांनी मानले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका सौ ऐश्वर्या भाईक यांनी केले. तर प्रशालेतून सौ प्रियंका गाजरे व सौ तृप्ती कोरे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या मिनी होम मिनिस्टर व विविध स्पर्धांचे सुंदर असे सूत्रसंचालन प्रशालेतील उपक्रमशील शिक्षक श्री योगेश गायकवाड सर यांनी केले. विजेत्या माता भगिनींना बक्षीस वितरण केल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.